गेल्या वीस वर्षात सत्ता काबीज करून ठेवलेल्या वावळदा गावामध्ये नम्रता पॅनल हे विकासाच्या जोरावर निवडणूक लढत असून प्रचारात जोरदार पाठिंबा मिळत आहे. सकाळपासून मतदाराच्या भेटीगाठी घेत आहे. नम्रता पॅनलचे नेतृत्व रवींद्र कापडणे नानासाहेब करत असून नऊ उमेदवार रिंगणात आहे. गेल्या पंचवार्षिकमध्ये गावाच्या विकासासाठी रवींद्र कापडणे यांनी गावात अनेक कामे केली. विकास कामाच्या जोरावर रवींद्र कापडणे यांचे नम्रता पॅनल निवडणूक लढत असून या उमेदवारांना प्रचारात चांगला प्रतिसाद मिळत आहे. याबाबत पॅनल प्रमुख रवींद्र कापडणे व उमेदवारांनी अधिक माहिती दिली.
गेल्या पंधरा वर्षापासून सातत्यानं गावाच्या सेवेसाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि विकास हाच आमचा निवडणुकीचा मुद्दा आहे. त्याच मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवत आहे. गेल्या पंधरा वर्षापासून आमचीच सत्ता गावात आहे, येणाऱ्या काळात पण आमचीच राहणार आहे. नऊचे नऊ उमेदवार निवडून येतील याच्यात कुठलीही शंका नाही. सव्वा कोटीची पाणी पुरवठ्याची योजना कार्यान्वित आहे. गावातील आमदार फंडातून सगळे रस्ते अंतर्गत कॉन्क्रिटीकरण, पेवर ब्लॉकीकरण सगळे करण्याचा आमचा प्रयत्न आहे. बिलखड्या गावात पन्नास हजार लिटरचा जलकुंभ व इथे एक लाख लिटरचा जलकुंभ या दोन नंबर वार्डामध्ये बांधण्याचा आमचा मानस आहे आणि तो मंजूर पण मंत्रालयात पडलेला आहे.
सेवा करणारे मी पगार चालू केलेले लोकांचे, मी त्यांना दवाखान्याचे कामंसुद्धा केलेले आहे, मी कॉन्क्रिटीकरण केलेले आहे, मी वीज खंबे आणलेले आहे, मी समजे जनताची सेवा करणार आहे आणि विजय होणार आहे आमचाच.
माझं नाव भारती संतोष पवार. मी गा गावाच्या विकासासाठी पुढच्या पंचवार्षिकासाठी व्यायामशाळा आणि गावाचे जे राहिलेले कामं आहेत ते पूर्ण ह्या पंचवार्षिकपर्यंत पूर्ण होतील.
मी माझ्या बाईच्या वतीनं गवाही देतो की सर्व विकास कामं आतापर्यंत भरपूर झालेले आहे, याच्या पुढे बी होणार आहे. पण आता आमचे नऊचे नऊ मेंबर निवडी आल्यावर सर्व आम्ही विकास कामं गावाचे पूर्ण करू और सर्व गावासाठी कोणतीही योजना आली तरी इथपर्यंत आणू, सर्वांना पुरवू. घर घर हे राहो, घरकुल राहो, सर्व घरकुल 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 योजना राहो, पाणी हे गावामध्ये रस्ते हे सर्व आम्ही पूर्ण करू. सर्व.
गेल्या पंधरा वर्षापासून अ, नानांची एक हाती सत्ता आहे आणि मागच्या पाच वर्षापासून मागच्या पाच वर्षात रमाई शबरी घरकुलांचे पूर्ण बरेचसे कामं नव्वद टक्के समाजाचे कामं पूर्ण झालेले आहे. दोनशे नव्वद घरकुलं आता प्रस्तावित आहे आणि आम्हाला आता पु पुढच्या पाच वर्षात व्यायामशाळाची एक आहे आणि राहिलेले गावाचे काँक्रिटीकरण प्लस आम्हाला सोलर पॅनेट पूर्ण गावासाठी सोलर पॅनेट बसवायचा. आमचा मोठा भूखंड पडलेला आहे म्हसावद रोडाला, तर त्या ठिकाणी पूर्ण सोलर पॅनल बसवून गावात प्रत्येक घरी ज- मोफत वीज कशी मिळेल याच्या आम्ही पुढच्या पाच वर्षात प्रयत्नात राहणार आहे.